भाम धरणाच्या पायथ्याशी असलेल्या पुनर्वसित नागरिकांचे मात्र दुर्लक्ष इगतपुरी तालुक्यात गेल्या चोवीस तासांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे या मुसळधार पावसामुळे भाम धरणाच्या पायथ्याशी असलेल्या पुनर्वसन केलेल्या घरांमध्ये पावसाचे पाणी शिरल्याने येथील ग्रामस्थ हैराण झाले आहेत भाम धरण येथील ग्रामस्थांचे या ठिकाणी पुनर्वसन करण्यात आले पुनर्वसन झाल्यानंतर या ठिकाणी गटारी व नाल्यांचे काम झाले नसल्याने येथील ग्रामस्थांच्या घरात दरवर्षी पावसाळ्यात पाणी येत असल्याने आता ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला गेल्या पाच वर्षापासून या गावालगत नाला बांधण्यात यावा यासाठी नागरिक वारंवार पत्रव्यवहार करत असल्याची गावकऱ्यांनी माहिती दिली मात्र पुनर्वसन विभाग आणि अधिकाऱ्यांचे ग्रामस्थांच्या या मागणीकडे पुरेपूर दुर्लक्ष होत असल्याने गटारी व नाले नसल्याने पावसाचे पाणी घरांमध्ये येत आहे याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी वेळीच लक्ष दिले नाही तर मोठे आंदोलन उभारू असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय पत्र दिलं निवेदन दिलं की घ्या पण अजूनपर्यंत काम चालू केलं नाही त्याने आज जास्त पाऊस आला म्हणून घरात पाणी शिरायला आलं पण किती वेळ पाठपुराव करून सुद्धा सरकार आमच्याकडे लक्ष देत नाही नवीन पुनर्वसन झालं आमचा आम्ही आता अजून थोडं जास्त पाऊस आला घरात जाईल आम्ही काय करायचं किती वेळात पत्र द्यायचं महाराष्ट्र माझ्या न्यूज साठी इगतपुरी प्रतिनिधी भागीरथ आरकरी